काय तुला बाराशे रुपयाचे कपडे घेतले तरी अजून तुला कमी वाटतात तिला.
आता बोलू का मी?
हे किती? हे याच्यात साडेपाचशे रुपये, याच्यात साडेपाचशे, याच्यात दोनशे झाले, साडेपाच तेराशे चौदाशे झाले.
माझे पैसे आहेत तुझ्याकडे आलेले सगळे.
मीच तर दिल तर ठेवायला तुला.
तू नाही दिले, माझ्या मम्मीने दिलेले पैसे, त्याच्याने घेतलं मी बाकीचे. काय पण नको बोलू. तुझे अजून पैसे बाकी आहेत, तू एक ड्रेस घेतला ना.
आयुष्यभर तू लिहून ठेवलंय का सगळं? काय बोलते?
अरे बाबू झोपलाय ना घरी, मग काय नाही.
चल जाऊ चल. गायज मस्ती करतो, मला पण मजा येते याच्यासोबत, पण मस्ती करतो. ते काय आलं? हे चल, पैसे संपले तुझे, संपले पैसे.
अरे यार, याला कोण समजवेल आता.
चल जाऊ.
चल जाऊ.
खा खाल्लं पण ना सकाळपासून हे.
काय भूक लागली आता.
पण खायसाठी पैसे नको का दोनशे रुपये तरी?
आईला काय इज्जतचा कचरा करते हा बाबा शी.
मग सगळे पैसे संपवू का?
विक्रम, तू माझ्या पाठी फक्त एकदम खरं सांग का, इज्जत माझे किती रुपये संपवले?
किती
मला आवडत नाही माझ्या नवऱ्याची इज्जत करायला कॅमेऱ्यावरती.
खा का?
हा
इथून खुश होऊन जायचा तू, समजलं का?
हा
नाहीतर बोलशील मला हे साईड आहे.
नाही बाबा, पक्का पक्का.
पक्का ना? पक्का.
हम्म.
बघा गायचा काय बोलते. नंतर घरी जाऊन बोलली माझं हे बाकी आहे, ते बाकी आहे. तर बघ
पाऊस येतोय, काय करू इथं बघू की थांबू अजून? पहिला टॉप घेऊ का?
किती बोलतो,
चांगलं वाटतं का रे?
किती बोलतो, किती बोलला? आता तर घेतली बॅग आहे ना ही,
असू दे ना, काय झालं?
ही घेतली ना? चल.
हो का?
हा का? कुठं राहिला?
आंबेलीवरून आला तिथे?
टिटवाळ्याच्या पुढे ना?
हा, इथेच आहे.
ओके. काय झालं दाताला?
वैतागली वाटत.
दाताला काय झालं?
तिच्या किती वर्षाची आहे? झोपले?
हॅलो गायज, गुड मॉर्निंग. कसे तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. सो गायज, रियांशीला छोटासा सरप्राईज देणार माझ्याकडून, तुम्हाला सुद्धा आवडेल, कारण तुम्हाला माहिती आमचे खूप सारे भांडणं होत राहतात छोट्या छोट्या गोष्टीवरून. आणि खरं सांगून लग्न झाल्याच्या नंतर तुम्हाला जसं माहिती आहे आमचं लव्ह मॅरेज झालं आहे, बट होत राहतात. सर आज विचार केला की सगळं काय विसरून बायकोला छोटासा सरप्राईज देऊ. सरप्राईज म्हणजे तिला मी बोलणार आहे आपण जाऊ फिरायला कुठेतरी आणि तिला दोन तीन कपडे घेऊन देणार आहे आणि तिला थोडीफार शॉपिंग करू, कारण म्हणतात ना मुलींना शॉपिंग खूप आवडतं. आणि मी
हो.
चल तुला आज मी कुठेतरी घेऊन जाणार, ठीक आहे?
कुठं घेऊन चाललाय?
तू खूप काम करते ना आणि स्वतः भांडायचं ना, आधी सांगतोय ना, भांडत राहते नुसतं.
मी नाही भांडत, तू भांडतो.
चल सगळं विसरून घेऊन चाललं, चल
ती बघ तुझ्या तिला तर हिरोईनला पहिल्या.
चला चल लवकर. कुठे? Bye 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 bye.
ऐक ना, पैसे देशील ना?
एक रुपया भेटणार ना, मी घरी जाते, मला नाही यायचे बाबा.
का?
नुसता पैसे पैसे, मलाच का बोलतो पैसे? तू बघ ना, तू नवरा आहे ना.
आता मला एक गोष्ट खरं सांगायची,
चुप बस, पकवू नको, मी ऐकणार नाही तुझं बिलकुल काय.
मला खरं गोष्ट, मी फक्त पैसे मागतो, देते का काय?
मागतो कशाला, मागू पण नको ना, मी देणार मी देणार पण नाही.
मग तू देत नाही ना.
तू नवरा आहे तुझा.
गायज, मी फक्त पैसे मागतोय हिला आणि तिला मी माहिती आहे की मी कधी घेत नाही हिच्याकडून.
हम्म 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 बरोबर घेतो कसे घेत आता ना तू नंतर बोलते गोड बोलून काढतो पैसे, तू असंच काम आहे.
हम्म. अरे तू कामाला जात ना, पैसे तर कुठून घेते?
हम्म, कामाला जात नाही म्हणजे मला कोण देत ना पैसे, मी कमवत नाही पैसे थोडं थोडस सोशल मीडियावर ना.
हो बरं बरं ठीक आहे.
नाही कमवत.
हा बाबा, पैसे आली पोगी.
हम्म पैशावाली पोरगी, तू पैशावाला आहे ना, मग ये ना.
अरे अरे सोड सोड सोड. हा थोडं क्यूट का दिसते?
मी नाही दिसत आहे क्यूट, मला माहिती.
चेहरा दाखव.
तू माझं ऐकणार नाही ना तर मला चांगलं नाही वाटत. माझं कसं, तू माझं ऐकलं पाहिजे काय.
या तिचं ऐकून मी हिला घेऊन चाललोय मस्त.
मी बोललेच ना तुला येते म्हणून तिथं,
हा सॉरी सॉरी, मीच मी पार्टी देतो तुला.
मी तुला बोललीच नाही मला यायचं. मला उजेडामध्ये रात्रीच्या टाइम
सो काय चाललो आपल्या गर्लफ्रेंडला घेऊन. ती लई भांड लग्नाच्या तेवढी भांडत नव्हती, पण आता जाम भांडायला लागली.
मी नाही भांडत, मी भांडत नाही,
म्हणजे संसार असंच करतात बोलतो मला. ही शिकवणार, ही टिंगू शिकवणार मला आता. ही बुटकी, ही बुटकी वांगी शिकवणार मला सगळं.
मी तुझ्याशी भांडत नाही.
सॉरी सॉरी, जास्त बोललो का? तू बघत होता मग.
तू रडू नकोस ना, मला हे करून टाका, माझ्या डोळ्यातनं पाणी येतं आणि मग सर्दी होते लगेच, मला माहिती आहे.
मग औषध घेऊ ना आपण, औषध घेऊ.
नको मला. मी तुझ्यासोबत तू सांग, हे भांडणं तर मला वाटतं लग्न झाल्यानंतर व्हायला लागली. लग्नाच्या आधी भांडणं व्हायचीच नाही, कारण की ना हा चांगला होता.
अरे वा वा वा, खोटं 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 खोटं.
लग्न झाल्यानंतर ह्याने मला एवढ्या जिन्यापर्यंत ढकलून दिलं आणि स्वतः बाजूला बसला मस्त पैकी आराम.
म्हणून तिला घेऊन जातो हप्त्यात एकदा फिरायला. नाही घेऊन जात तिला?
मला रडत कसं फुकटचं, मला रडवायचं नाही सांग.
पैसे घेऊन रडू तू, पैसे देत मला, तू देत होता.
माझे पैसे रडायचे.
सो आपला गोलू डोलू बसलेला गाडीमध्ये आता. चला गोलू, हा गोलू, मोठा गोलू. आणि लवकरच रियांशी आता जॉगिंगला जाणार. जॉगिंगला जात ना तू? ही जाडी की मी झाडा जास्त सांगा मला, कोण झाडं दिसतं बरं? ही जाडी की मी झाडं दिसतो जास्त?
मला जाम जाडा जाडा बोलतो, तू बघ ना गोल गोल बोलत्या.
कोण मी छोटा आहे तुला. तुमच्या वहिनीला असा त्रास देणार आहे मी आता, आयुष्यभर देणार आता. तर लय बोलते ना, बघ आता.
थंड आहे ना,
चव नाही.
असं असतं ते, तुला असंच खायचंय.
हा आली आली, सी एस टी ला आले तो. ठीक आहे. काय आलं? रडते का आता? रडत नाही ना? हा सगळ्या आम्ही आलो सी एस टी ला. वाव, काय क्यूट दिसते यार तू.
हा?
रडताना अजून एक नंबर दिसतंय.
स्माईल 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 कर कर ना. मी फक्त बाराशे रुपये देणार आहे तुला.
मला बोला सतराशे सतराशे मध्ये मला जे काही इथे येईल ते घेऊन ये.
बाराशे रुपयाची शॉपिंग चल. यार तू एक तर तू येत नव्हती माझ्यासोबत, आता आली तर अशी नाटकं करते का ग?
हा बरोबर आहे, तू देणार होता देणार होता, खोटं कशाला बोलतो.
बाराशे रुपये घेणार तुला काय पाहिजे ते. आता तर
नाही तू पैसे लय कमी करतो माझे, मला नाही पाहिजे.
आता तर साडी घेतली तुला मी.
काय नाही घेतली, खोटं बोलतो.
बाबू आता संसार आहे आपला.
हा मला पण माहिती आहे.
तू इथे बघ, इथे बघ. अगं एका दहा हजारचे कपडे घेतले ना लिंकिंग रोडला तुला मी.
ये ये जवानी फिर से नहीं मिलने वाली है.
आगे से राईट मार रहा है, रस्ता मी विसरून टाकला.
आंब्याची पेटी पण गाडी, आंब्याची पेटी बोलली
आंब्याची केटली ही गाडी गिफ्ट करणार मला महिवाली.
करणार आहे सगळं तुला हळूहळू करेल मी.
वायर
ना बारिशवाली चप्पल बघायची आहे.
घे तुला जे घ्यायचं, आज तुझा दिवस आहे. चल
बारिशवाली चप्पल आहे ना, आता बारिश येईल ना.
फक्त नवऱ्याच्या खिशात जेवढे पैसे तेवढे घे, ठीक आहे.
हा का, चालेल ठीक आहे, चालेल ठीक आहे. मग बोलायची गरज नाही ना तुम्हाला. हो इकडे पण आहे बघ ना, होम लाईट्स वगैरे.
काय बुका हे छोटू आहे ना,
ये भी साइज देखो, थ्री साइज
फिटिंग करणार.
आवडलं तरच घ्या तुला.
तुला नाही आवडला?
ये देखो, आपको शूटिंग नहीं करना पड़ेगा, आपको आ जाएगा फोर्टी टू।
ओके, बहुत थोड़ा सा
तुमच्या वहिनीला बघा कपडे घेतोय मी.
सॉरी.
एकच घेतला आताशी,
हा
बस झालं ना, एक बस झाला ना आता.
नाही नाही नाही,
माजून घ्यायचं तुला. बघितलं
अजून एक काहीतरी घेते ना. दोनच घेणार आहे मी, जास्त घेणार ना, टेन्शन घेऊ नको.
ती वेगळं शोधते एक तासापासून.
दोनच घे,
पाऊस नाही यायला लागला काय.
पाऊस येतोय.
बघा चेहऱ्यावरती खुशी दिसते का तुम्हाला? दिसते की नाही खुशी?
दोनच घेतले, जास्त घेणार नाही.
जास्त कशाला घ्यायचं? चल बारिश यायच्या आधी. खरंच खुश दिसते मला थोडी थोडी ती. हाय खुश, मस्त घे. हा ग्रीनवाला चांगला आहे का?
कुठला नाही.
ग्रीनवाला नाही, हा कपडा नाही आवडत त्यांचा.
हम्म
झुडिओ मधून घेतला असं तुला एक. हा का झुडिओ
हम्म? थांब ना, मला तुझ्यावर किती राहिले ते सांगते.
काय इथून खुश होऊन जायचा तू, समजलं का?
हा
नाहीतर बोलशील मला हे साईड आहे.
नाही बाबा, पक्का पक्का.
पक्का ना? पक्का.
हम्म
बघा गायचा काय बोलते. नंतर घरी जाऊन बोलली माझं हे बाकी आहे, ते बाकी आहे. तर बघ
पाऊस येतोय, काय करू इथं बघू की थांबू अजून. पहिला टॉप घेऊ का?
किती बोलता,
चांगली वाटते का रे?
किती बोलता,
कलर से कलर भी आएगा, ब्लैक आएगा।
किती बोलला? आता तर घेतली बॅग आहे ना ही,
असू दे ना, काय झालं
ही घेतली ना. सो गायज खूप थकलो. रियांशी करते अजून शॉपिंग. मी तिला बोललो जा आतमध्ये, कारण खूप गरम होत होतं मला. एवढं घेतलं, अजून बोलते अजून घ्यायचंय. बघू आता आता टाइमपाससाठी झालेलो, नंतर अजून थोडीफार तुम्हाला तर माहिती आहे की शॉपिंग करायला तिला खूप आवडते. त्या एफ एसला आलो, फॅशन स्ट्रीटला आलो आम्ही डेली यूजसाठी कपडे. मग डेली यूज म्हणजे कुठे फिरण्यासाठी कपडे नसतात ना, ते इथून घेतले आणि ट्रेंडिंगचे कपडे भेटतात इथं. जे मुंबईचे त्यांना तर माहितीच आहे. आणि कोण कोण फॅशन स्ट्रीटला लहानपणी आलं ते सांगा. आता तर सगळे येत असतील. मी फर्स्ट टाइम काय तिला बाराशे रुपयाचे कपडे घेतले तरी अजून कमी वाटतात तिला.
पुढं आता बोलू का मी?
हे किती? हे याच्यात साडेपाचशे रुपये, याच्यात साडेपाचशे, याच्यात दोनशे झाले, साडेपाच तेराशे चौदाशे झाले.
माझे पैसे आहेत तुझ्या मला आलेले
मीच तर दिल तर ठेवायला तुला.
तू नाही दिले, माझ्या मम्मीने दिलेले पैसे, त्याच्याने घेतले मी बाकीचे. काय पण नको बोलू.
आई शपथ,
तुझे अजून पैसे बाकी आहेत, तू एक ड्रेस घेतला ना.
तू लिहून ठेवलंय का सगळं? काय बोलते?
अरे बाबू झोपलाय ना घरी, मग काय नाही.
चल जाऊ चल. गायज मस्ती करतो, मला पण मजा येते याच्यासोबत, पण मस्ती करतो. ते काय आलं? हे चल, पैसे संपले तुझे, संपले पैसे.
अरे यार, याला कोण समजवेल आता.
चल जाऊ.
चल जाऊ.
खा खाल्लं पण ना सकाळपासून हे.
काय भूक लागली आता.
पण खायसाठी पैसे नको का दोनशे रुपये तरी?
आईला, काय इज्जतचा कचरा करते हा बाबा शी.
मग सगळे पैसे संपवू का?
विक्रम, तू माझ्या पाठी फक्त एकदम खरं सांग का, इज्जत माझे किती रुपये संपवले?
किती
मला आवडत नाही माझ्या नवऱ्याची इज्जत करायला कॅमेऱ्यावरती.
खा का?
हा,
थोडा खा पुलाव आता बाहेर यायचं.
तू पण खाणार आहे, तू पण खाणार आहे, मला एकटीलाच काय बोलू.
पकड, पकडू मी, तू खाऊन घेतो मी.
नाही तू तू त्यांना माहिती आहे, तुकडा करून दिला त्यांनी अजून पापडाचा.
बाहेर खायचं.
तू आणशील ना पापडा खाताना मला.
हम्म मी की तू उडेल ना डोळा.
हम्म.
चल.
हो का?
हा का? कुठं राहायला?
आंबेलीवरून आला तिथे?
टिटवाळ्याच्या पुढे ना?
हा, इथेच आहे.
ओके. काय आलं दाताला?
पैसा नाही वाटत.
दाताला काय झालं?
तिच्या किती वर्षाची आहे? झोपले? धर.
चांगलं. काय भूक लागली परत? हा सो गायज बघा, म्हणजे मला डाईट खायचा प्ला टाइम झालाय.
हे काय बोलतो तू? भूक नाही लागली मला, पागल आहे का तू?
मग आता तर बोलली गायज बघा, हिला बॅग घेतली. बॅग कशी आहे, आवडली का?
छान आहे. हा, मस्त आहे. आवडली मला.
आणि तिचा चेहरा हसला पाहिजे म्हणून हे घेतलं मी
माझ्यासाठी नाही घेतलंय, पृथ्वीसाठी घेतलंय.
तुझ्यासाठी घेत.
समजला? चुप.
तू पण जरा हसत जा ना मग.
मी हसते, तू हसत जा. तुझ्यावर कॅमेरा मारून दाखव तुझं तोंड कसं आहे.
आणि सांगा बॅग कशी घेतली मी. मस्त गोड गोड आहे ना?
सुंदर आहे बॅग. बॅग तर खरंच भारी आहे.
हे जास्त भारी की हे जास्त भारी आहे?
म्हणजे
म्हणजे विचारते तुम्ही सांगा कमेंट करून काय बोललो मी. माझी लव्ह मॅरेजची बायको डाईटसाठी काय दिलं मला? वा, चिकन का पीस काय मग
चिकन आहे का? पनीर आहे, पनीर.
दोघांना अर्धा अर्धा का?
हा, जास्त होईल ना ते जास्त एवढं बनवलं तर.
म्हणजे हे नाही बनवणार का?
साईडला व्हा, उडेल नाही तर. काय हे मला, आम्हाला, हा तुम्हाला.
तुला ॲप्रॉन घे बोललो ना आज मी.
आणि हे चिल्ली भरते ना, प्लेट भरून दाखवते ना.
ॲप ॲप्रॉन
हम्म.
बघा
एक तर तुम्ही पूर्ण खाल.
नाही टाकणार मला.
अजिबात भात नको खाऊ, हे खाऊन पण पोट भरतं. ठीक आहे.
हेच खाऊ आज एवढं.
हो, ते पाणी सुटलं सगळं, फ्रीज मध्ये होतं ना.
ओके हो, चला ठीक आहे.
एवढंच खा, एवढंच भेटणार आहे.
गाईज
ठीक आहे, जा.
तारक मेहता बघते वाटतं अंजली मेहता.
तारक मेहता का बघूया, तुला माहिती आहे ना, एवढी काही इज्जत काढत बसतो.
ओ सो गायज आता राहिलाय ऋत्विकला पाहायला आली सूज. आम.
गाठ झाले तरी शेकून देत नाही. त्या पोराची झाली गाठ कमी ना, कारण तिला शेकवलं ना म्हणून.
सो आज मी दिवसभर गेलो तर दोन तीन तास लागला आम्हाला. उद्या जायचं आपल्या गुजरातला.
आता औषध काय एवढी पियायला लागले आवडीने?
इथे ती
आता मध्ये तर रडत होती औषध बघून.
नाही नाही औषध मी पाजतो ना सकाळी तीनदा पाजतो.
हम्म.
अजून दे अजून दे बोलते.
नको, आता नाही द्यायचं.
किती दिलं किती दिलं?
झालं, बरोबर दिलं.
एकदाच तीन दे ना.
दोन दिले. असं नाही द्यायचं,
तुला आवडतं
आवडतं म्हणून द्यायचं. ए हे बस बस.
बघितलं का आवडतं ते.
आता आवडायला लागलं तुला औषध बाबू? पहिला रडत होती, मध्येच रडायची.
अरे माझ्या गोल गोल डोकं गरम आहे ना.
हम्म, म्हणून दिलं. का देऊ अजून थोडं? तू किती दिलं सकाळी?
हम्म, तीन
एवढं?
झोपेल ना
हम्म.
दोन टाइमच द्यायचं. ए
उठले उठले.
अरे अरे तिला बरं नाही आवडत.
बर्फ लावू? आईस लावू? आईस आईस लावू?
हे घे. ला
दे. थांब थांब थांब.
ओ
इथं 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 नको बोलते. अहो हा,
लागलं.
नको ना, नको. सॉरी बोल, सॉरी बोल,
नको रडू चल, नको रडू.
सॉरी बोल. सॉरी कोण बोलणार मग तुला? सॉरी. ही लाडात येईल आता, ही जास्त औषध मागते. नको, नाही देऊ शकत. बस बस बस. ही बघल तेच मागते यार, अशी का करते ही?
अरे.